महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राजगुरुनगरमधील एका बारमध्ये काम करणाऱ्या वेटरनं 9 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करत तिच्यासह 8 वर्षीय बहिणीला पाण्याच्या बॅरलमध्ये बुडवून मारल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवारी सकाळी उघडकीस आला. या घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. कार्तिकी मकवाणे आणि दुर्वा मकवाणे अशी मृतांची नावे असून या प्रकरणी अजय दास याला अटक करण्यात आली आहे. त्यानंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्याशी बैठक झाली. त्यांनी दोन चिमुकल्यांच्या हत्येप्रकरणी पोलिसांशी चर्चा केली आहे. यावेळी आरोपीला फाशी मिळेल यासाठी पाठपुरावा करू असं आश्वासन माध्यमांशी बोलताना त्यांनी दिलं आहे. चाकणकर म्हणाल्या, राजगुरुनगर आणि लोणावळा येथील घटना ह्या दुर्दैवी आहेत. फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालेल. आरोपी हा त्या मुलींच्या ओळखीचा गैरफायदा घेत होता. त्या ओळखीचा गैरफायदा घेऊन या आरोपींनी या दोन्ही मुलींची हत्या केली. SP Pankaj Deshmukh आणि त्यांची सर्व टीम चांगल्या पद्धतीनं तपासकार्य करत आहे. आरोपीवर रात्री 9 वाजून 6 मिनिटांनी गुन्हा दाखल झालेला आहे. रात्री 11:45 वाजता या दोन्ही मुलींचा तपास लागला. पोलिसांनी तातडीने तपासकार्य सुरू केलं होतं, पण रात्री 11:45 वाजता त्यांना त्यांच्याच घरामध्ये पाण्याच्या बॅरलमध्ये या दोन्ही मुलींचे मृतदेह आढळून आले. संबंधित आरोपीचा तपास करायला सुरुवात केल्यानंतर जर सगळे रेल्वे स्टेशन्स असतील किंवा पश्चिम बंगालकडे जाणारी वाहतूक व्यवस्था असेल, या सगळ्या माध्यमातून तातडीच्या सूचना दिल्यात आणि पहाटे 4 वाजता म्हणजे 4.5 तासामध्ये त्यांनी आरोपीला अटक केली आहे. आरोपीला अटक झालेली आहे. यामध्ये अटक केल्यानंतर आरोपीवरती गुन्हे देखील त्या पद्धतीचे दाखल केले आहेत. यामध्ये आरोपीला फाशी मिळेल यासाठी पाठपुरावा करू असं चाकणकर यांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.